महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचा नवरात्रोत्सव चालू असून राज्यासह परराज्यातून अनेक देवीभक्त तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी तुळजापूरला जातात. परंतु असे एक भक्त आहेत, नागरिकांनी सरळ मार्गाने चालावे म्हणून ते उलट्या पावलांनी तुळजापूरला निघालेले आहेत. नाव आहे बापूराव गुंड. अनेक समाज उपयोगी संदेश देत ते गेले अनेक वर्षापासून पुणे ते तुळजापूर उलट्या पायी प्रवास करतात. दिनांक 23 सप्टेंबर रोजी ते तामलवाडी मार्गे तुळजापूरला मार्गस्थ झाले आहेत. आई तुळजाभवानी त्यांच्या कार्याला यश देवो. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी बापूराव गुंड, राहणार फुरसुंगी, पुणे. मी गेली कित्येक वर्षापासून फुरसुंगी पुणे ते अक्कलकोट तुळजापूर असा उलट पायी प्रवास करत असतो. देशातील विविध भागामध्ये पण उलट पायी प्रवास केलेला आहे. उलट चालण्याचा हेतू हा की लोकांनी सरळ चालावं, सरळ वागावं, माणुसकी आपुलकी जपावी, आपल्या ज्येष्ठाचा, आईवडिलाचा, गुरुजांचा सन्मान करावा, असा माझा तळमळीचा उद्देश आहे. तमाम बंधू भगिनींना माझे तळमळीचे आव्हान आहे. मी देवाच्या भक्तीबरोबर कायम देशाची पण भक्ती करत असतो. 100% मतदानावर कायमच भर देतो आणि वाहतुकीत नियम पाळा, अपघात टाळा, यासाठी पण 12 महिने 24 तास माझं हे काम चालू असतं. गळ्यात शिट्टी असती. तमाम बंधू भगिनींना माझे तळमळीचे आव्हान आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी मतदान करणार आहे, तुम्ही पण मतदान करा असं विनंती करतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, रस्त्यावर येत जाताना आपल्या जीवाबरोबर इतरांच्या जीवाची काळजी घ्या. मानवी जीवन अनमोल आहे, मातीमोल करू नका. हे आमचे भारतरत्न, हे न्यूज चॅनलवाले माझा संदेश आपल्यापर्यंत पोचण्यासाठी सहकार्य करत आहे. यांच्या न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.